कर्जत तालुक्यातील उकरूळ येथील तरुण 3 दिवस झाले बेपत्ता आहे. दीपक पंढरीनाथ म्हात्रे असं बेपत्ता असलेल्या तरुणाचं नाव असून तो राहत्या घरातून कामानिमित्त बाहेर पडला असता घरी आलाच नाही. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात म्हात्रे कुटुंबाकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. भिवपुरी रोड पोस्ट चिंचवली येथील उकरूळ गावात राहणारे 43 वर्षीय दीपक पंढरीनाथ म्हात्रे हे 27 एप्रिल रोजी दुपारी घरातून बाहेर निघाले. दरम्यान 1 वाजण्याच्या सुमारास दीपक हे आपल्या सासूरवाडी कर्जत दहिवली संजय नगर बल्लाळेश्वर अपार्टमेंट येथे दिसून आले होते. दीपक म्हात्रे यांनी आपली मोटरसायकल सासूरवाडीतच इमारतीखाली ठेवून सासू तारा काळूराम आगज यांना आवाज देत आपण मित्रासोबत चाललोय, परत येतो म्हणून सासरच्या मंडळींना सांगून गेले. दरम्यान सायंकाळी उशिरापर्यंत दीपक म्हात्रे हे घरी परतले नाहीत. त्यामुळे कुटुंबियांकडून त्यांचा शोध सुरू होता. अखेर कर्जत पोलीस ठाण्यात दीपक म्हात्रे हे बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करण्यात आली. म्हात्रे हे लग्न मंडपाचा व्यवसाय करतात. सध्या लग्नसराईची सगळीकडे धामधूम सुरू असून म्हात्रे यांच्याकडे लग्नात मंडप घालण्यासाठी अनेक नागरिकांनी ऑर्डर दिल्याचं देखील सांगण्यात येतंय. दरम्यान म्हात्रे यांचं शेवटचं मोबाईल लोकेशन हे लोणावळा या ठिकाणी असल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. परंतु 27 तारखेच्या दुपारच्या सुमारास बेपत्ता झालेले म्हात्रे आज 3 दिवस होऊनही घरी परतले नाहीत. दीपक म्हात्रे हे कर्जत पोलीस ठाणे हद्दीतून शेवटचे बेपत्ता झाल्यानं कर्जत पोलिसांनी देखील नागरिकांना आवाहन केलंय. तर अधिक तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी भोईर हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.